नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज सकाळी शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार कल्पना शिवाजी पिंगळे यांनी मखमलाबाद गावातून प्रचाराची जोरदार सुरुवात केली. देवी मंदिर व श्रीराम मंदिर येथे नारळ वाढवून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. त्यानंतर खिचकेतान धनुष्यबाण, कल्पनाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांच्या गजरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत कट्टर शिवसैनिक, पक्षाचे कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. धनुष्यबाणाच्या घोषणांनी आणि उत्साही वातावरणामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या या रॅलीत शिवसेना शिंदे गटाचे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. यावेळी बोलताना उमेदवार कल्पना शिवाजी पिंगळे म्हणाल्या, मी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी उमेदवारी करत आहे. नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवून प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय आहे. या प्रचार रॅलीमुळे मखमलाबाद परिसरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून शिवसेना शिंदे गटाने आपली ताकद दाखवून दिली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
काही आपण शिवसेनेकडून उमेदवारी करत आहात. प्रभाग 6 साठी आपला अजेंडा काय राहणार?
माझा अजेंडा आज राहणार आहे का प्रभागात कुठल्याही ज्या सुविधा असेल त्या मी उपलब्ध करून देणार. काय रस्ते, लाईट, पाणी जे असेल ते सर्व. आणि मेन म्हणजे मी शिवसेना शिंदे गटातर्फे उमेदवारी करत आहे. अधिकृत उमेदवारी मला मिळाली, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
मतदारांकडनं आपल्याला काय?
मला मतदारांकडनं एवढ्याच अपेक्षा आहे, कोणत्याही भूलतापांना बळी न पडता त्यांनी प्रचंड मतांनी मला विजयी करावं.
प्रभागातील विकास कामांचं
आपल्या प्रभागात कुठलाही विकास झालेला नाही आहे. विकास हा नुसता दिसायला फक्त पैशाने मोठा झाला आहे, पण विकास हा कुठंच दिसत नाही. सर्व काही आहे भकास आहे. कुठल्याही रस्त्याला काही सुविधा नाही आहे. पाण्याची ती समस्या आहे. पहिलं 2 टाईम पाणी होतं, आता एक टाईम आहे. ते पण पाण्याचा टायमिंगसुद्धा चुकलेला आहे. तो पाण्याचा टायमिंग आहे 4 वाजता पहाटे आणि सर्वसामान्य महिलांना सकाळी लवकर उठून जावं लागतं, तर तो पाण्याचा टायमिंग तो पण माझ्या माझ्या काळात मी बदलेल.
आता आपण अधिकृत उमेदवार असतानाही अपक्ष उमेदवारांना का
तुम्ही बरं झालं खरं तर हा प्रश्न विचारला. नियमानुसार पक्षाचा अधिकृत उमेदवार असताना दुसऱ्या अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत करता येत नाही, परंतु कुठेतरी दुसऱ्या पक्षात गट बनवायचा, तिथं उमेदवारी नाही भेटली की इकडे यायचं.
आणि काही जे काही आर्थिक संबंध असतील की काय, जी काही प्रभागात चर्चा आहे त्या माध्यमातून आम्हाला कळतंय की कुठंतरी आर्थिक संबंधांपोटी या गोष्टी घडतायत. नियमाच्या बाहेर जाऊन ही लोक जर आजच नियमाच्या बाहेर जाऊन काम करत असतील, उमेदवारी जर नियमाच्या बाहेर जाऊन करत असतील, तर उद्या ही लोक प्रभागाचा विकास नियमात करतील का, हा प्रश्न खऱ्या अर्थाने जनतेने त्यांना विचारला पाहिजे. तुम्ही जे काही विचारलं की पक्षाचा अधिकृत उमेदवार असताना यांनी पुरस्कृत उमेदवार का घेतला, हा प्रश्न खरं तर आमच्यापेक्षा तुम्ही त्यांना जाऊन विचारला पाहिजे, कारण त्यांना आता तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. की उमेदवार असताना तुम्ही का घेतला, तर त्यांनी सांगितलं होती माघार आहे. पण आज इथं जो काही प्रचाराचा नारळ फुटलाय त्या अनुषंगातून तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना, मतदारांना हेच सांगतोय की पक्षाचा अधिकृत उमेदवार या कल्पना शिवाजी पिंगळे याच आहेत. त्यासाठी धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
काल आपण शिंदे साहेबांना भेटला, शिंदे साहेबांनी काय सांगितलं?
शिंदे साहेबांना याच गोष्टीची माहिती दिली की अधिकृत उमेदवार असताना पुरस्कृत उमेदवार करण्याचा घाट या ठिकाणी काही गलिच्छ राजकारण्यांकडून केला जात आहे. शिंदे साहेबांनी त्याची माहिती घेऊन एवढंच सांगितलंय की अशा प्रकारची कुठलीही गोष्ट या ठिकाणी झाली नाही पाहिजे. उलट तुम्ही त्या प्रभागामध्ये धनुष्यबाण टिकवून ठेवतायत आणि जी लोक धनुष्यबाणाला माघार घ्यायला लावतायत त्यांच्या उरावरती निश्चितप्रमाणे तुम्ही धनुष्यबाणाच्या माध्यमातून भगवा फडकवा. कुठल्याही प्रकारची माघार घ्यायची नाही. लढा, जिंका आणि जिंकून गुलाल घेऊन माझ्याकडे या.